स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग्समध्ये. आजचा विषय लय आडे गाईज. आज आम्ही चाललो म्हणजे फार्म हाऊसला आणि आता काहीतरी 6:30 वाजल्या आणि आत्ता आम्ही म्हणजे निघणार आहे. अजून पप्पा आले ना, पप्पा आले आता निघताव. आमची सगळी फॅमिली आज खूप म्हणजे धमाल करायची गाईज. तुम्हाला दाखवतो आज काय काय होतं आजच्या ब्लॉगमध्ये. कंटिन्यू करा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर गाईज बघू शकता आता मी म्हणजे गाडी बसल्यावर आणि मला पुढं पाठवले कारण की मला म्हणजे गाडी पुसायला लावले गाईज. बघू शकता ब्लॉगरला गाडी पुसायला लावले. तसं काही म्हणजे ब्लॉगर आहे म्हणून गाडी पुसायला लावले ना, तर तसं पण नॉर्मल मी करा कामं करताच गाईज. आता बघू शकता एवढी मोठी बॅग आणली, असं वाटतं गाईज परत आम्ही पोचल्या फार्म हाऊसवर जस्ट. बॅगा बिगा सगळ्या आपल्या वाडीचेच आहेत गाईज. आल्या आल्या बघता कुत्रे आहेत गाईज. वा वा उपटे घालायला काम चालले गाईज. केव्हा आले तुम्ही?
आम्ही कधी झाला साला.
6 वाजता आले गाईज. आम्ही 6:30 नाही 7ला काय तर निघलेलो आम्ही, 7 7:30ला.
बाया लगेच जेवल्यानंतर जायचे पावाला.
पावाला आता आता उरी टाकता. बघा गोपुर इथं विसरलेलो, माझी बॅग नव्हती म्हणजे बॅग पाल्याला विसरलेलो. आता आलो पण ना तर लगे हातात घेतलं.
तुला काय फार्म माहिती ना कारण लोकेशन पाठवा म्हणतात काय बोला.
लोकेशन अरे मी नाही सांगलेलं पप्पा ना का इकडून झाला, पप्पा त्या इडशी झाले. आता काय करू?
मग आता काय बोलता मग आता
जेवायला काय केलं?
तुम्ही चालवायची ना मग गाडी.
बघू शकता काय जेवायला वारता इथं काहीच. बघा युविन इथं बसली जेवायला. युविन उरी टाक, उरी टाक काय अद्वैत, युविन उरी टाक ना, उरी टाक. चल युविन चल. गाईज भरवासाठी इथं कुठे कुठे जायला लागते. बघा काय झिरो बनवून आले. चड्डी मॅन, चड्डी मॅन. गाईज मला पार्टनर भेटले, आले आले उरी टाकला. अरे बाबा माझी पहिले उरी टाकले. हो वा वा. नाव का टाकलं, नाव का टाकले? आई आई मोठी आई, आई आई मोठी आई.
मोठी आई, ए बाया गोलूला घे आमची गोलू. गोलू इकडे बघ.
तर गाईज जेवण होता चिकन भाकर मस्तपैकी जेवण घेतला आणि आपला जेवणाचा
आई आई मोठी आई. गाईज YouTube cake शॉपचे आणले, YouTube cake शॉपचे buy one get one free,
त्यांना पकवला.
buy one get one free आणले. बघू शकता आता 12 वाजल्यान कंप्लीट आणि चहा आलेला आहे आपल्याला. आणि यांचा नाचाचा अजून चालू आहे गाईज. आर्यन दादा ऑन फायर आहे.
तर गाईज बघू शकता आता 1 वाजल्यान आणि मी आता चाललो पवायला. लिटरली जाम थंडी वाजता काय तिथं काय सांगू, तरी पण चालल्या होता पवायला. बघू शकता गाईज थंडी ऑलरेडी पावसान. काय आता मी पण टाकता उरी थोड्या वेळाला तर उडी टाकता. गिरली
बघू दे इकडं बाई, बघू दे ना बाई.
आ मजा येते गाईज. बघा गाईज फुगा बिगा भेटतात इथं. काय ना आता 1:30 वाजला ना, अर्धा तास पाहून झाला आणि आता पार जिरले. काय सांगू पार जिरले. दिवेश कसं वाटतं
मी यायचंच ना.
याच्यातला? डोलं बिलं लाल झाले गाईज.
हाय.
हाय गाईस,
उमादे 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 असा असा उमादे उमा असा उमादे.
उम्मा दे उम्मा दे. वाऊ
हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे.
गाईस बघा मात जिरले माझा अक्का. म्हणजे आता जस्ट पाहून आल्यावर ना थंडी वाजता जाम. मम्मी ना मावशी झाला चढलेले गाईस, रिओ चढले. आ आ बघा गाईस पिल्लूला कसं बांधून आणले. ए दिना दिंदा, ए दिना दिंदा, तक तकर धक तकर तक तकर. ए ए ए अग्ग बाई अग्ग बाई, ए ए आहा.
आणि होणार ना असंच. ए, ना थांब, ना, ना. धरले, धरले. ए, ए. आमचा शरद दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. ए, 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 ए.
काल झोपलेलो आणि आता उठल्याव आणि आता गोदऱ्या बिदऱ्या घेऊन चाललो फार्म हाऊस. म्हणजे आता पण फार्म हाऊसच आहे, पण आम्ही जर दुसऱ्या फार्म हाऊस आलतो काल. बघा आता इथं काम चालू आहे, आतमध्ये दाखवीन नंतर आल्यावर परत येणार आहे आम्ही. हे बघा कसं बसले.
बाईच्या अंगात उतरले म्हणून बाई मला असं येर चालू करते.
दुपारचा जेवायला बनवतो ना आता, आणि आतमध्ये बघू शकता गाईस मॅगी खातात. 9:30 वाजल्यान मॅगी खातात गाईस.
कोंबडी.
तर गाईस मी काय बोलतोय, आता माझा म्हणजे मूड झाले जायचा आणि मी आता चालले आहो. बघू शकता यशवीर आहे इथं चड्डी मॅन, तिकडं फोटोशूट चालले.
गाईस माझी माझी गाटर बिंडरी दाखवतो मी, कच्ची आहे.
अरे भीती वाटते बोलता. आय सुरमार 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 यो गेला बाबा बाबो. काय आता मी पण कपडा काढता आणि जाताव. बघू पाणी तर थंड वाटतं पण उतरल्याशिवाय समजणार नाही मैदान किती मोठं आहे. चला काही ना धप्पा बाबा, चला आता जाम गरमी होतोय, आता चाललो सार्थक आणि मी. चला 1 2 3 टाकली धप्पा. काय ना काही बस झालं धप्पा पा, आता चाललो, शपथ चाललो काही, शपथ चाललो. 1 2 3.
गाईज भारी वाटतं बाकी पाण्यानं. काय ना मना काय ना गाईज बघा पावता विताला येतो आपल्याला, आपण पाय टेकवतात. तुम्हाला वाटेल गाईज डुगूला पावता येतं, पावता येतं काय नाही, बाकी पाय टेकवलेले आहेत आपण. गाईज बाकी काय ना आता ओमकार भाऊचा आणि माझ्या चॅलेंज लागले, म्हणजे कोण जास्त सर पाण्याने टिकतं तर बघू. योग पण आहे गाईज बारक्या. तो बघा आमचा जज आहे इथं, शक्तिमॅन सुपरमॅन. चला मग ए बोल 1 2 3 स्टार्ट बोल. अरे अरे अजून स्टॅमिना आहे आपल्या, अजून परत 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 गाय जिंकलेलो आहे मी, बघू शकता.
या पाणीची सवय नाही ना.
बघा एक छोटा उस्ताद आहे आमचा. गाईज बघू शकता जिंकलेलो आहे आता मी एवढ्या लवकर. गाईज मी अजून पण थांबू शकत होतो. बोलो
हे
हिवाले हिवाले
पाहू असा असं असं.
तुम्ही बघू शकता आता आमचं कॉम्पिटिशन चालू आहे, दिवेश मी आणि सार्थक. चला मग गाईस आता जातो माग टेका टेका भाई, मी आका टेकल्या बघ. चला 1 2 3 स्टार्ट. पहिला, दुसरा, तिसरा, अजून मागच आहे गाईस. फुगले फुगले.
तुम्ही साथ दिली म्हणून फुगलो.
मी लाथ दिले का? ठीक आहे चल आता परत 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 गाईस परत जाऊ एकदा.
थांब थांब.
बघू शकता काय स्विमिंग पूलच्या साईडला होतेला आहे. आता आयटम ब्लॉग बघल काय त्याची. <laughs> लिंक पाठवतो आहे, पर्सनली लिंक पाठवतो.
हे घे ना, मी फेकतो, मी फेकतो, तू काढून टाक.
उलटा उबरवले कुठं हा फेक. चल ठीक आहे, त्याच्यात नको फेकू, ते बारीक पोरांच्या ह्याच्यात नको फेकू, बाकी कुठं बी फेक.
हे कुशी तू वाटाय.
पहिले त्याच्यात काढली गाईस. पाण्याशी आल्यावर आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करतो, कारण की आता आम्ही चाललो घरी. तर चला गाईज भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. नेक्स्ट ब्लॉग गाईज लवकरच येईल.